Maharashtra आणि Maharashtra तलं राजकारण म्हटलं तर आपल्यासमोर अनेक जे राजकीय पेअर्स आहे, राजकीय ज्या जोड्या आहेत त्या आपल्या डोळ्यासमोर उभा राहतात. त्यात अनेक पक्षांच्या युती येतात, पक्षांच्या आघाडी येतात, पक्षांच्या महायुती येतात. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या कानावर वारंवार पडत असतात आणि या युतीतून, या महायुतीतून, या महाआघाड्यांमधनं एक प्रश्न राजकीय नेत्यांमध्ये निर्माण होतो. तो असतो त्यांच्या अस्तित्वाचा, तो असतो त्यांच्या मित्रपक्षांबद्दलच्या ओव्हरऑल वागणुकीचा. तर असंच काहीसं व्यक्तिमत्व या सगळ्यातून जे व्यक्तिमत्व वारंवार या सगळ्या गोष्टींना ज्या व्यक्तिमत्वाला फेस करावं लागलंय ते व्यक्तिमत्व आज आपल्या 100 दिवस 100 राजकारणी या सिरीजमध्ये आपण बघणार आहोत. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या 100 दिवस 100 राजकारणी या सिरीजमध्ये. आज जे राजकीय व्यक्तिमत्व आपण बघणार आहोत ते म्हणजे इंदापूरचं आणि इंदापूरच्या विधानसभा मतदारसंघातनं ते सलग 4 वेळा विधानसभेवर निवडून गेले, अर्थातच हर्षवर्धन पाटील. हर्षवर्धन पाटील यांचा जन्म झाला 21 ऑगस्ट 1963 साली इंदापूरच्या बावडा येथे आणि त्यांचं सध्याचं निवासस्थान देखील बावडा येथेच आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या घराण्याला एका राजकीय वसा लाभला होता आणि हर्षवर्धन पाटील यांना तो वसा लाभला आपले चुलते, ते म्हणजे माजी खासदार शंकरराव बाजीराव पाटील आणि माजी आमदार त्या म्हणजे लीलावती शंकरराव पाटील. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांचे हे चुलते आणि त्यांच्या काकी यांच्याकडनं त्यांना हा राजकीय वसा लाभला. तर त्यांच्या चुलत्यांमागे म्हणजे भाऊंमागे ते वेळोवेळी उभा राहिले आणि विद्यार्थी दशेपासूनच आपल्या राजकारणाची सुरुवात करत असताना त्यांनी आपल्या चुलत्यांच्या पावलावर पाऊल ठेवत ते काँग्रेससाठी काम त्यांनी केलं आणि अपक्ष म्हणून देखील त्यांनी अनेक निवडणुका लढवल्या. हर्षवर्धन पाटील यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात करत असताना त्यांनी 1995 मध्ये सगळ्यात पहिली आपली विधानसभेची निवडणूक अपक्ष म्हणून ते लढली. 1995, 1999 आणि 2004 अशा सलग 3 निवडणूक ते अपक्ष म्हणून लढले आणि निवडून देखील आले. अपक्ष म्हणून निवडून आल्यानंतर त्या त्या वेळेच्या सरकारमध्ये त्यांनी वेगवेगळी मंत्रिपदे देखील उपभोगली. त्यानंतर 2009 मध्ये त्यांनी काँग्रेसच्या तिकिटावर विधानसभेची निवडणूक लढवली आणि ते निवडून देखील आले आणि त्यावेळी पृथ्वीराज चव्हाण यांच्या सरकारमध्ये मंत्रालय सहकार आणि संसदीय कामकाज मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. काँग्रेससोबत त्यांच्या म्हणजे त्यांच्या काकांपासून त्यांना राहिलेला हा काँग्रेससोबतचा त्यांचा राजकीय वसा आहे. पुढे ऑक्टोबर 2014 मध्ये Maharashtra विधानसभेच्या निवडणुकीत त्यांचा इंदापूर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार दत्तात्रय विठोबा भरणे यांच्याकडून त्यांचा 14,173 मतांनी पराभव झाला आणि या पराभवानंतर त्यांनी पुढे 2019 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस त्यांनी सोडली आणि भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला. आणि ह्या वर्षीची म्हणजे 2024 सालची विधानसभा निवडणूक ते इंदापूरमधून लढण्यासाठी इच्छुक आहेत. बट राष्ट्रवादी काँग्रेस आणि बारामतीचे जे लोकल राजकारण, जे एकंदरीत पवार घराणं यांचे जे त्यांचे पिढ्यानपिढ्या चालत आलेले वाद, या सगळ्या गोष्टींमुळे युतीमध्ये जरी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस असला तरी ही जागा भाजपला सुटते की राष्ट्रवादी काँग्रेसला सुटते हा एक मोठा प्रश्न आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींवर हर्षवर्धन पाटील यांची पुढची राजकीय वाटचाल डिपेंड असेल. धन्यवाद.